अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे आपला पहिला महिना जो आहे जानेवारी, या महिन्यामध्ये आपल्या सर्वात महत्त्वाचा आणि सर्व सौभाग्यवती स्त्रियांचा आवडीचा सण आलेला असतो, तो म्हणजेच आपली मकर संक्रांत. यंदा 2025 या इंग्रजी नवीन वर्षामध्ये मकर संक्रांत ही 14 जानेवारी 2025 मंगळवारी साजरी केली जाणार आहे. तर मंडळींनो, मकर संक्रांतीचा सण त्या दिवशी साजरा केला जातो जेव्हा ग्रहराज सूर्यदेव शनीच्या मकर राशीत प्रवेश करतात. ज्या क्षणी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्याला मकर संक्रांती म्हणतात. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लोक स्नान करतात आणि मग आपल्या क्षमतेनुसार दान देखील करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्याची पूजा करण्याची देखील परंपरा आहे. त्या दिवशी सूर्य दक्षिणायनमधून उत्तरायणाकडे जात असतो. सनातन धर्मात स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे, कारण ते पापांचे निवारण करते आणि शाश्वत पुण्य प्राप्त होत असते. यावर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने तुम्ही दोन वस्तूंचे दान नक्की करावे, जेणेकरून सूर्य आणि शनी या दोघांचा आशीर्वाद आपल्याला मिळते, संकटे दूर होतील आणि सुख समृद्धी आणि लक्ष्मी देखील आपल्या आयुष्यामध्येही वाढत जाईल. तर मंडळींनो, मकर संक्रांती दिवशी आपल्याला कोणत्या दोन वस्तूंचे दान हे करायचे आहेत आणि जे सर्वोत्तम मानले गेले आहेत शास्त्रानुसार ते कोणते दान करायचे आहेत, तर नक्कीच त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे 14 जानेवारी 2025 मंगळवारी या दिवशी आपल्याला दोन वस्तूंचे दान करायचे आहे. त्यामधले सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजेच गूळ, म्हणजे ज्याला जॅगरी इंग्लिशमध्ये म्हणतात. तर मकर संक्रांती दिवशी सकाळी पवित्र नदीत किंवा घरी स्नान करावे, किंवा तुम्हाला पवित्र नदीत स्नान करणं शक्य नसेल तर घरातल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल जरी टाकलं आणि त्याने आंघोळ केली तरीही तुम्ही पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचंच पुण्य प्राप्त होईल. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. मग सूर्यदेवाचे स्मरण करून आपल्याला सूर्यांना अर्घ्य आपल्याला प्रदान करायचे आहेत आणि त्यानंतर गुळाचे दान हे नक्कीच करायचे आहे. मकर संक्रांती दिवशी गुळाचे दान केल्याने सूर्याचा आशीर्वाद देखील मिळत असतो. हे झालं पहिलं दान. आणि जे सगळ्यात दुसरं महत्त्वाचं दान आहे ते म्हणजेच काळे तीळ. तर मकर संक्रांती दिवशी आपल्याला गुळासोबतच काळे तीळ देखील दान करायचे आहेत आणि काळे तीळ दान करण्याची प्रथा देखील आहे, कारण काळे तीळ दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. मकर संक्रांतीला काळे तीळ का दान करावे याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. तर मान्यतेनुसार सूर्य आणि शनी यांचे वडील मुलाचे नाते आहे, पण दोघांमध्ये शत्रुत्वाची भावना आहे. यामुळे असे मानले जाते की जर सूर्य आणि शनी एकत्र असतील तर शुभ परिणाम प्राप्त होणार नाहीत. पण संपूर्ण वर्षातून दोनदा सूर्यदेव आपल्या मुलाच्या शनीच्या घरात प्रवेश करतात, प्रथम मकरमध्ये आणि नंतर कुंभमध्ये.
पौराणिक कथेनुसार जेव्हा सूर्यदेव पहिल्यांदा शनिदेवाच्या घरी आले होते तेव्हा त्यांनी आपल्या वडील सूर्यदेवाला काळे तीळ दिले होते. यामुळे ते खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना दुसरे घर कुंभ दिले. यामुळे मकर संक्रांती निमित्ताने काळे तीळ दान करण्याची परंपरा आहे. हे दान केल्याने तुम्हाला शनी आणि सूर्यदेव या देवांचा दोघांचाही आशीर्वाद मिळणार आहे. तर अजून एक गोष्ट जी म्हणजेच आता खूप लोकांना असं वाटतं की का दान करायला पाहिजे मकर संक्रांतीला, एवढं काय महत्त्व आहे की मकर संक्रांतीला दान केलंच पाहिजे, तर त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगते. तर मग मंडळींनो, मकर संक्रांतीच्या निमित्ताने लोक स्नान करून अन्नधान्य, गूळ, काळे तीळ, उबदार कपडे इत्यादी दान करतात. या दिवशी लोकांना खिचडी किंवा तांदूळ, उडीद डाळ आणि भाज्या दान करताना तुम्ही पाहिले असेल. दान केल्याने केवळ तुमच्या ग्रहदोषाचे निवारण होत नाही, तुमचे पूर्वजही प्रसन्न होतात. जर तुम्ही तुमच्या पूर्वजांचे स्मरण करून दान केले तर तुम्हाला पितृदोषातून नक्कीच मुक्ती मिळते असे देखील म्हटले गेले आहे. दान केल्याने पुण्य प्राप्त होते आणि पूर्वज, देव आणि ऋषी यांच्या ऋणातून आपल्याला मुक्ती देखील मिळत असते. म्हणून मकर संक्रांतीच्या या दिवसांमध्ये आपल्याला जे 15 दिवस असतात मकर संक्रांतीचे किंवा मकर संक्रांतीला 14 जानेवारीला जरी तुम्ही जास्तीत जास्त दान धर्म केला किंवा शास्त्रानुसार ज्या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत, गूळ आणि काळे तीळ, हे जरी दान केले तरीही किंवा यथाशक्ती तुम्ही कुठल्याही वस्तू दान करू शकतात गरजेनुसार, पण नक्कीच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी या दोन गोष्टींचं दान नक्की करावं, जेणेकरून आपल्या जे काही आपण आयुष्यामध्ये कष्ट करतो आहेत, राबतो आहेत पैसा कमवण्यासाठी किंवा सुख समृद्धी आपल्या घरात नांदण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर नक्कीच मी सांगू इच्छिते आयुष्यामध्ये आपण जी काही पैसे कमवतो, आपल्या घरामध्ये जो काही पगार पाणी येतो त्यातला अर्धा हिस्सा तरी आपण दान धर्मामध्ये नक्कीच वापरला पाहिजे. कारण की दान धर्म केल्यानेच आपले जे पूर्वज आहेत, आपले ऋषी आहेत, देव आहेत, या सगळ्यांना आपल्याला त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही लक्ष्मी ही भरपूर प्रमाणामध्ये नांदत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या या 15 दिवसामध्ये आपण या दोन वस्तूंचं नक्कीच जास्तीत जास्त प्रमाणात दान करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swami samarth.